आज आपण Anumadhu Kitchen लहान मुलांच्या आवडीचे आणि संक्रांतीला बनवले जाणारे मस्त कुरकुरीत मुरमुरा लाडू बनवणार आहोत. अगदी झटपट सोप्या पद्धतीने 10 मिनिटात हे लाडू तयार होतात. चला तर बनवूया मुरमुरा लाडू. मुरमुरा लाडू बनवण्यासाठी इथे मी एक गॅसवर कढई ठेवली आहे. यात 5 वाटी मुरमुरे घालायचे. मंद आचेवर मुरमुरे खमंग छान भाजून घ्यायचे, कारण कधी कधी काय होतं, मुरमुरे नरम पडतात. असे भाजून घेतल्यामुळे छान कडक आणि कुरकुरीत होतात. मुरमुरे लगेच भाजले जातात, त्यामुळे सतत परतायचे, म्हणजे सर्व बाजूनी छान भाजले जातील. तर 2 मिनिटं मंद आचेवर मुरमुरे भाजून घेऊया. साधारण 2 मिनिटांनी पहा, मुरमुरे छान भाजून कुरकुरीत तयार झालेत. आता हे मुरमुरे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा कढई गॅसवर ठेवून यात 1 चमचा साजूक तूप घालूया आणि 1 वाटी चिरलेला गूळ. हा चिकीचा गूळ आहे म्हणून थोडा चिकट आहे, तुम्ही इथे साधा गूळही वापरू शकता. आता आपल्याला मध्यम आचेवर गूळ वितळून घ्यायचंय. साजूक तूप घातल्यामुळे लाडूला छान चव आणि चकाकी येते. तर पहा, इथे गूळ वितळलाय. हे लाडू बनवायला फारसा वेळ लागत नाही, 10-15 मिनिटात अगदी झटपट हे लाडू तयार होतात. गूळ वितळल्यावर असा मंद आचेवर 1 मिनिट शिजवून घ्यायचा. जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतात. तुम्ही पाहू शकता गुळाच्या पाकाला छान फेस आलाय. आता हा गुळाचा पाक आपण चेक करूयात. तर एका वाटीत पाणी घेऊन यात गुळाच्या पाकाचे 1-2 थेंब टाकूयात. तर पहा, गुळाचा पाक पाण्यात विरघळला नाही, याची छान गोळी तयार झाली, म्हणजे परफेक्ट पाक तयार आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि यात भाजून घेतलेले सर्व मुरमुरे घालायचे व लगेच मुरमुरे या पाकात मिक्स करायचे. ही कृती आपल्याला जरा फास्ट करायची आहे, कारण गुळाचा पाक सर्व मुरमुऱ्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. ही कृती आपल्याला गॅस बंद करून मगच झटपट करायची आहे. हे पहा, सर्व मुरमुऱ्यांना गुळाचा पाक व्यवस्थित लागला आहे. जर पाक जास्त झाला तर तुम्ही यात अजूनही मुरमुरे ॲड करू शकता. मिश्रण गरम असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे. त्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं, थोडासा हाताला पाण्याचा हात लावून फटाफट लाडू बांधून घ्यायचे. मुरमुरा लाडू बनवताना एक महत्त्वाची टीप म्हणजे मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू अजिबात वळत नाही, म्हणून मिश्रण गरम गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे आहेत. जास्त दाबायचंही नाही, असं हळूवार प्रेस करत लाडू बांधून घ्यायचा. तर पहा, अगदी सहज लाडू वळले जातो. पाण्याचा हात लावल्याने हाताला चटका लागत नाही आणि मिश्रणही हाताला चिकटत नाही.
अगदी सहज पटपट मस्त गोल लाडू वळले जातात. हे पहा याप्रमाणे तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये लहान मोठा लाडू वळून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊ. तयार झाले मस्त खमंग कुरकुरीत मुरमुरा लाडू. लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता, त्यांना खूपच आवडतील. तर तुम्हीही अशा पद्धतीने मुरमुरा लाडू नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.